14 एप्रिल भीम जयंती निमित्त बाबासाहेबांना आदरांजली. आज आपण एक थोर महापुरुषाच्या जन्मदिनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जन्मदिनानिमित्त आपण हा दिवस भीम जयंती म्हणून साजरा करतो, गर्वाने, आनंदाने आणि आदराने. बाबासाहेबांबद्दल थोडक्यात माहिती. बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला. तो एका महान विद्वत्तेचा, लॉयर, शिक्षणतज्ञ, समाजसुधारक आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. ते म्हणत, माणूस मोठा जन्मानी होत नाही, तर कर्मानी होतो. आणि बाबासाहेबांनी ते स्वतः सिद्ध करून दाखवलं. त्यांचे बालपण आणि संघर्ष. बाबासाहेबांचा जन्म एका गरीब महार जातीच्या कुटुंबात झाला होता. त्यांना लहानपणापासून अस्पृश्यतेचे, अनटचेबिलिटीचा त्रास सहन करावा लागला. शाळेत त्यांना पाण्याला हात लावू दिलं जात नव्हतं, पण तरीही त्यांनी शिक्षण सोडलं नाही. त्यांनी अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये शिक्षण घेतलं. त्या काळी हे मोठं धाडसाचं व अशक्य होतं. संविधानाचा शिल्पकार. आपल्या देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं, तेव्हा भारताच्या संविधानाची जबाबदारी बाबासाहेबांवर सोपवण्यात आली, जे ते भारतीय संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष होते. आज आपण जी लोकशाही, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुत्व याचा अनुभव घेतो, त्याचं श्रेय बाबासाहेबांच्या विचारांना आणि संविधानाला जातं.
समता आणि न्यायासाठी लढा. बाबासाहेब म्हणत, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांचा लढा कुणाच्या विरोधात नव्हता, तर तो अन्यायाच्या विरोधात होता. ते म्हणत, कोणताही धर्म जर माणसात भेद करतो तर तो धर्म नव्हे. त्यांनी दलित, गरीब, महिलांकरिता शिक्षण, रोजगार समान मिळावा यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. श्रमिक व महिलांसाठी कार्य. बाबासाहेबांनी पहिल्यांदाच भारतात 8 तासाची कामाची वेळ लागू केली. त्यांनी महिलांना मतदानाचा हक्क मिळवून दिला. त्यांचा दृष्टिकोन नेहमीच सर्वसामान्य माणसाच्या भल्यासाठी असायचा. बुद्ध धम्माची दीक्षा. शेवटी बाबासाहेबांनी 1956 साली बौद्ध धर्म स्वीकारला, कारण त्यांना असा धर्म हवा होता जो समता, करुणा आणि मानवता शिकवतो. कोट्यावधी लोकांनी त्यांच्या मागे जाऊन बौद्ध धर्म स्वीकारला आणि हा क्रांतिकारी बदलाचा क्षण ठरला. आपली जबाबदारी. आज बाबासाहेब आपल्यात नाहीत, पण त्यांचे विचार आपल्यात आहेत. भीम जयंती म्हणजे फक्त मिरवणूक नाही, गाणं बँड नाही, तर बाबासाहेबांच्या विचाराची आठवण आहे, प्रेरणा आहे. चला, आपण सगळे मिळून हे ठरवूया. जातीभेद नाही करायचा. प्रत्येक माणसाला मान द्यायचा, शिक्षण घ्यायचं, इतरांना घ्यायचं आणि संविधानाचं पालन करायचं. शेवटी बाबासाहेबांनी आयुष्यभर लढा दिला माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी.
ते म्हणत, माझं आयुष्य हे माझ्या समाजासाठी व देशासाठी आहे. चला, आपणही त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून समाजासाठी व देशासाठी काहीतरी चांगलं करूया. हीच बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल. जय भीम, जय भारत. धन्यवाद.